मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे महाराष्ट्रातील बारा हजार सार्वजनिक ग्रंथालये समृद्ध आणि अद्ययावत होण्यास मदत होईल. मराठी भाषेसाठी संशोधन करणाऱ्यांना सवलती मिळतील. उत्तम अनुवादकांना रोजगाराची संधी मिळेल. तसेच मराठी भाषा अद्ययावत ज्ञान प्राप्त करण्याची, उद्योग व्यवसायाची, रोजगाराची आणि दैनंदिन व्यवहाराची भाषा होण्यासाठी जनतेचा मनापासून सहभाग आवश्यक आहे, असे सांगून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात मराठी विभाग आहे, पण त्या विभागात एकही कायमस्वरूपी नियमित प्राध्यापक नाहीत. ते सर्व कंत्राटी तत्वावर नेमले जातात. महाविद्यालयाच्या पातळीवरही सेवानिवृत्तीनंतर त्या रिक्त जागेवर शासनाकडून नियमित आणि कायम प्राध्यापक भरण्यास वर्षानुवर्षे परवानगी दिली जात नाही. तेही कंत्राटी तत्वावर नेमले जातात, असे मत हिराचंद नेमचंद वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी व्यक्त केले. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याची घोषणा केल्यानंतर सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर येळेगावकर, उपाध्यक्ष डॉक्टर श्रीकांत कामतकर, कार्यवाह दत्ता गायकवाड, महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर शाखेचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, प्रमुख कार्यवाह गिरीश दुनाखे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सहसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे, वाचनालयाचे कार्यकारिणी सदस्य नरसिंग मेंगजी, नितीन वैद्य, प्राध्यापक पुष्पा आगरकर, प्राध्यापिका सुलभा पिशवीकर यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ साहित्यिक कुसुमाग्रज तथा विवा शिरवाडकर यांच्या प्रतिमेला तसेच लीळा चरित्र आणि ज्ञानेश्वरी या प्राचीन मराठी ग्रंथाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रत्येक व्यवहारात मराठी भाषेचा जाणीवपूर्वक वापर करणे आणि मराठी भाषेच्या वृद्धीसाठी आणि संवर्धनासाठी सामूहिक प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे मत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. त्यांनी यावेळी आमची मराठी भाषा ही स्वरचित कविता सादर केली. मसाप सोलापूर शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर श्रुतिश्री वडकबाळकर यांनी मराठी भाषेत दलित साहित्य, विनोदी साहित्य, स्त्रीवादी साहित्य, आत्मचरित्र मोठ्या प्रमाणात निर्माण झाले आहे. ते इतर भाषिकांना उपलब्ध होईल. मराठी साहित्य सर्व विद्यापीठांमध्ये शिकण्याची आणि शिकवण्याची सोय या निमित्ताने होईल, असे त्यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. दत्ता गायकवाड आपल्या मनोगतात म्हणाले, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला असला तरी सध्या मोठ्या प्रमाणात मराठी शाळा बंद पडत चालल्या आहेत. त्या वाचवण्याचा प्रयत्न प्रत्येक मराठी माणसाने केला पाहिजे. प्राध्यापक आगरकर यांनी मोबाईलवर समाज माध्यमांद्वारे मराठीपेक्षा इंग्रजीचा वापर जास्त होतो असे सांगितले. नितीन वैद्य आणि डॉक्टर श्रीकांत कामतकर यांनी मराठी भाषेचे महत्त्व सांगून मराठी विषयावरच्या कविता सादर केल्या. कार्यक्रमाला उद्योजक दत्ता अण्णा सुरवसे, ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय माने, मोहन सोनी, फैयाज शेख, डॉक्टर नरेंद्र काटीकर, वसंत सावंत, सुनील मगर, ग्रंथपाल दत्ता मोरे, रेणुका बुधारम, वृत्तपत्र लेखक मंचाचे प्राध्यापक अशोक मवाणे, शोभना सागर यांच्यासह विद्यार्थी, साहित्यिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.